हिंदूंची वहिवाट हीच मलंगगड मुक्तीची पहाट. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी माघ पौर्णिमा वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हिंदूची वहिवाट हीच मलंगगड मुक्तीची पहाट हा प्रेरणादायी नारा देत माघ पौर्णिमेला श्री मलंगगड उत्सव सुरू केला होता. हाच वारसा पुढे नेत दरवर्षी शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातून शिवसेना नेते, उपनेते आणि शिवसेनेतील वरिष्ठ पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक येतात. दरवर्षी माघ पौर्णिमेला श्री मलंगगडावर उत्साहितपणे उत्सव साजरा करण्यात येतो. आज माघ पौर्णिमेनिमित्त साजरा केला जाणाऱ्या श्री मलंगगड उत्सवानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय खासदार श्री राजनजी विचारे, ठाणे जिल्हा प्रमुख श्री केदार दिघे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे तसेच शिवसैनिकांसमवेत उपस्थित राहून श्री मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. त्यांच्याबरोबर ठाणे कळवा येथून सर्व वरिष्ठ पदाधिकारी, महिला आघाडी, ज्येष्ठ शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवली. तसेच श्री मंगलम मच्छिंद्रनाथाचे भक्तिभावाने दर्शन घेऊन महाआरतीचे केले. यावेळी जय मलंगन जय मलंग या घोषणांनी संपूर्ण मलंगगड परिसर दुमदुमून गेला होता. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.